कुठं अजून किती किती मैदानात तुम्ही म्हणजे काढलेलं आहे की एकच मैदान काढलं त्याने?
2 महिन्यापासून लगातार पहिला दुसरा मैदान घेणं चालू आहे.
म्हणजे 2 महिन्यापासून.
हा, पहिला किंवा दुसरा.
आता याचा आम्हाला आता सगळे म्हणतात की खुराक जास्त महाग आहे, याच्यासाठी खुराकचं काय काय तुम्ही हे देता त्याला तेवढं सांगा.
सांगा.
खुराक काय काय असते? काका काका सांग, काका जवळ द्या एक मिनिट,
हा मामा सांगतो, सांगा ना मामा, सांगा मामा, सांगा ना. बदाम, काजू, अंडे, तूप, दुसरं काय?
बटन दाबून एक मिनिट.
आणि दूध आपलं दररोजचं म्हशीचं.
म्हणजे जे संगोपन करताय आता हे याचे मालक आहे, पण मालकापेक्षा जे संगोपन करणार आहे हे फक्त एक त्याच्यावर नजर असते, पण मुलासारखं जे सांभाळ करता अशा या काकांसोबत आपण बोलूया.
हा ते मामा.
काका, आपण याचं जे खुराक आहे ती पूर्ण खुराकची माहिती सांगा.
याला पीठ देतो, त्याला दूध देतो, दुधामध्ये तूप देतो.
तूप, हां,
हा, आणि काजू, बदाम, हा, अंडी.
बदाम, अंडी. अच्छा, म्हणजे एका दिवसाचा खर्च किती आहे दादा सर?
एका टायमाचा खर्च त्याचा 1000 रुपये.
एका वेळेचा खर्च त्याचा खाण्याचा 1000 रुपये.
1000. हा
आणि आता किती 2 वर्षाचा आहे तो?
2 वर्ष.
ठीक आहे, खूपच असा आहे, बघू शकता. घेतला त्यावेळेस त्याची किंमत किती होती?
तो 35,000ला घेतला होता.
35,000चा घेतलाय ना, आता कमीत कमी 4 ते 5 लाखाची अशी किंमत.
नाही, किती बी रुपये दिले तर देतो,
नाही नाही, एक विषय
हा हा हा.
किंमत नाही.
चालू आहे, म्हणजे नाद आहे.
हा विषय चालला.
आता तुम्ही तर एक पोलीस क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, एक नोकरी बरोबर तुमचा शोकासाठी जर तुम्हाला विकायचा असता तर ती वेगळी गोष्ट आहे, पण मग तुम्ही ह्या क्षेत्रात घुसले नसते.
निलेश.
पण एक नाद आहे, एक नाव करायचंय, त्यासाठी तुम्ही याला घेतलेला आहे. तर तुमची अपेक्षा कशी आहे? आता ड गटामध्ये पळणार आहे की जनरल गटामध्ये? आता सध्या ड गटा म्हणजे तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा की आजचं प्रथम पारितोषिक आहे तुमच्या काय नाव पहिलं सर?
भीमा भीमा.
भीमाने न्याव, हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद दादा.